लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
ओम साईराम, ओम साईराम. बोलो ग ओम साईराम, ओम साईराम,
एकच ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
जय जय साई माई. सकाळ भावांनो, आजचा दिवस आहे पाचवा आणि आता वाजलेले आहेत सात.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी
तर सात वाजता आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर आजची आपली जेवणाची वस्ती आहे घाटनदेवी आई मंदिर, तिथं आपली जेवणाची वस्ती आहे. तर आपल्याला आज कसारा घाट लागणार आहे.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
तर आपण कसारा घाटामध्ये काय काय मजा करू ते आम्ही दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करू. बोला ओम साईराम, जय साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की सबका मालिक. दरवर्षी करतो.
आता इथं साई मंदिर जवळ पालखी थांबलेली आहे बघा.
कसारा घाटात अवघड वाट, घाट देवीची भक्त आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
सगळे आलेलो आहे.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
ओढत शिर्डीच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
साईराम बोला, साईराम साईराम साईराम. चला. बोला ओम साईराम. चला साईराम भावांनो, आता आपण कसाराच्या घाटाच्या खाली थोडा थांबलो आहे नाश्ता करायला. हा कसारा घाट आहे, इथना चढायचा आपल्याला. बघा येत आहेत आपली पब्लिक सगळी. पालखी पण थांबलेली आहे, तर पालखी थांबलेली आहे बघा पेट्रोल पंपवर. नाश्ता अजून आला नाही मला वाटते. तर सिद्धार्थ म्हात्रे पण बसलेला आहे बघा, पालखी घेऊन आलेले आहे आज.
ओम साईराम.
मस्तपैकी आज नाश्त्याला मिसळ आहे बघा.
बारे खाई नाही तर दोन बारे खाई, दोन बारे खाई नाही तर बार बारे खाई, मावा कुल्फी खाई, पायी चालाया लागतय पाय. अरे मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन झाले तर गोड. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ.
मामा
ओम साईनाथ. हॅलो, पायी चालाया लागतय पाय, अरे मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन झाले तर गोड.
अरे द्या मामाची कुल्फी. बोला चला.
ऐ मुंबईवरून पालखी निघाली, आली ती घाटावर. पालखी पाहून रे मला आनंद झालाय फार. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन झाले तर गोड. अरे अध्यक्ष भाऊ शाही भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. वाट वळणाची वळणाची कसारा घाट, वाट वळणाची वनाची जंगल घाट, घाटा घाटातून काढली शाहीन वाट. अरे पुढचा झेंडा पुढचा झेंडा पुढचा नेऊ, मागचा झेंडा फिरून पाहू, अन मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ.
बाई शिर्डीला जाऊ.
ओम साईनाथ. थोडक्यात थोडक्यात. ऐ वनाच्या वाटावर, या वनाच्या घाटावर, आई तू बसली ग बसली घाटावर, आई तू बसली ग बसली घाटावर.
आता बघ.
हातात त्रिशूळ घेऊन भाला मारी ती दैत्यासुर, आई तू बसली ग बसली रस्त्यावर. हिरवत पातळ हिरवीत चोळी, दिसायला चंद्राची कोर, आई तू बसली ग बसली वाटावर. येणारे जाणारे पडतात पाया, तुझा नवस फेडतात र, आई तू बसली ग बसली वाघावर. ओम साईनाथ.
ओम साईराम.
आणि.
साई बाबा की साईनाथ महाराज की.
साई बाबा की जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
तुम्ही बघू शकता साईराम आता कसारा घाट चढला घेतलेला आहे आम्ही. हे बघा.
एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
आणि आमची गाडी आलेली आहे.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
हे बघा. साईराम साईराम, फ्रुटी फ्रुटी. मावशी मावशी हात कर मावशी. दादा आलेला आहे फ्रुटी घेऊन बघा. साईराम. चला ए
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं या शिर्डीला, साईत दंग होऊन मग्न चालत आलो या शिर्डीला.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
साईचे लाड आईचे बाळ चालत नेलं या शिर्डीला, साईत दंग होऊन मग्न चालत आलो या शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
आणि फायनली आपण पोचलेलो आहे इथं घाटन देवीला.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
बघा आताच पालखी पोचले जस्ट. जय.
देवा दुर्गेवा आरती साई बाबा. पुरी आद पुरी.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला ने
साईराम भावांनो, आता आम्ही दुपारच्या वस्तीवर निघालो आहोत आपल्या रात्रीच्या वस्तीला, पुढच्या प्रवासाला. तर आज आहे आमची रात्रीची वस्ती, घोटी टोल नाका येथे रात्रीची वस्ती आहे. आम्ही आता मार्केटमध्ये आहोत, तिथनं आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू काय काय आज काय काय आम्ही खाऊ, काय काय ते दाखवायचा प्रयत्न. बोला ओम साईराम. आता आपण इगतपुरी स्टेशन बघा
साईनी नेलं शिर्डीला, नेलं
मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. पूर्ण मार्केट आहे.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
अरे.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला. साईचे लाड आईचे बाळ चालत नेलय शिर्डीला, साईत दंग होऊन मग्न चालत आलोय शिर्डीला. साईचे लाड आईचे बाळ चालत नेलय शिर्डीला, साईत दंग होऊन मग्न चालत आलोय शिर्डीला.
आपण पोचलेलो आहे मॅकडॉनल्ड जवळ. पालखी पण थांबलेली आहे आपली.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
आबा मॅकडॉनल्ड्स बघा, इथं पालखी थांबलेली आहे. तर
नेलं शिर्डीला बाबांनी नेलं शिर्डीला,
चहा पियत आहे. चलो शिर्डी बोलते साईबाबा.
पंढरी शेट आलाय.
बघा मॅकडॉनल्ड्स, तर आपण खाणार आहोत मस्त.
फोटो काढतोस ना?
बसू नका, नाही बसशील.
बाबू बसणार होता.
बाबू.
बघा.
बघा, कोक आहे आलेला आहे, स्पेशल आहे, स्पेशल. युट्यूब
तेच कपडे, तेच सारखेच कपडे.
थांब, कोकेचा थांब. इथे तिथलाच का?
आता आमचे बर्गर आलेले आहेत.
बघा, फुल स्टॉक बर्गर और फ्राई.
बघा, आणि आमची पब्लिक इथं बसलेली आहे.
अजून कोक यायचे बाकी आहेत. कोक थांब, कोक आणते, थांब.
आम्हाला पण दाखव.
बंद कर, बंद कर.
आज तर मी खाणार आहे. आज तर मी सहा बर्गर तर खाईनच नक्कीच.
बघा, फंटा फंटा आलेला आहे, फंटा.
फुल सोय, फुल सोय. लाडू भाई स्पॉन्सर, लालू भाई स्पॉन्सर.
मम्मीला फोन कर. बोल, हे बघ काय काय मग मम्मीला फोन कर.
हा? कोक नाही, कोक लालबागला मस्त.
थांबा, उचलू नका, थांब.
त्याच्याकडं हे होता ना, ऍप होता. हे बघा,
अरे मम्मीला फोन करून दाखव. हे बघ काय हे लाडू.
घ्या चला, घ्या चला. थोड्याच वेळात आपण आपल्या वस्तीवर पोहोचणार आहोत. हे बघा, आपण पोहोचलेलो आहे वस्तीवर. बघा, ओम सर. हा, गेला गेला.
आमच्या बॅगा पोचलेल्या आहेत, जागेवरती पोचलेल्या बॅगा, टाइम नाही लागत पोचायला.
गेला का? आणि पोचलेलो आहे. आणि आपल्यासोबत आदित्य पाटील, मॅन फ्रॉम केगाव. साईराम. या, आला, थांब पाच मिनिटं. आणि आपली वस्ती आहे आजची. चल.